मित्रांनो नमस्कार. मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आपल्यासमोर कविता सादर करतोय आणि कवितेचं नाव आहे लेकीचा बाप. बाप लेकीच्या नात्यावरची कविता. माझ्या मित्रांनी बाप लेकीच्या नात्यावरची कविता वाचली आणि त्या मित्राच्या डोळ्यातले मी जे अश्रू बघितले त्या अश्रूंमुळं मला त्या बाप लेकीच्या नात्यावरची आणखी एक कविता सुचली आणि ती कविता मी या ठिकाणी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे लेकीचा बाप. लाडक्या लेकीचा बाप काय असतो हे आज कळलं मला. लाडक्या लेकीचा बाप काय असतो हे आज कळलं मला. तू वाचलीस एक कविता बाप लेकीच्या नात्याची. तू वाचलीस एक कविता बाप लेकीच्या नात्याची आणि मी पाहिले तुझ्या डोळ्यात तरळलेले पाणी. तू वाचलीस एक कविता बाप लेकीच्या नात्याची आणि मी पाहिलं तुझ्या डोळ्यात तरळलेलं पाणी. खरं सांगू मित्रा, खरं सांगू मित्रा, लेकीचा बाप होण्याचं भाग्य नसतं प्रत्येकाच्या नशिबात. खरं सांगू मित्रा, लेकीचा बाप होण्याचं भाग्य नसतं प्रत्येकाच्या नशिबात. लेक लाडकी असते आपल्या हृदयाचा हळवा कप्पा. लेक लाडकी असते आपल्या बापाच्या हृदयाचा हळवा कप्पा. बाप जगत असतो आपलं बालपण तिच्याशी जेव्हा तो मारत असतो गप्पा. बाप जगत असतो आपलं बालपण जेव्हा तो तिच्याशी मारत असतो गप्पा. हळवा होतो प्रत्येक बाप, हळवा होतो प्रत्येक बाप आपल्या लाडक्या लेकीसाठी. हळवा होतो प्रत्येक बाप आपल्या लाडक्या लेकीसाठी. मित्रा, लेकीच्या पावलांनी घरभर फिरत असते लक्ष्मी सोन पावलांनी. मित्रा, लेकीच्या पावलांनी घरभर फिरत असते लक्ष्मी सोन पावलांनी. नको आणूस तू डोळ्यात पाणी, नको आणूस तू डोळ्यात पाणी, ती कधीच जात नाही आपल्याला सोडून. नको आणूस तू डोळ्यात पाणी, ती कधीच सोडून जात नाही आपल्याला. ती सदैव वसते आपल्या काळजात, ती सदैव वसत असते आपल्या काळजात. ती कधीच जात नाही आपल्याला सोडून, ती सदैव वसते आपल्या काळजात. आणि आपण असतो सदाच तिच्या मनात, अन आपण असतो सदैव तिच्या मनात. असली कुठेही तरी करीत असते काळजी आपल्या लाडक्या बापाची. असली कुठेही तरी करीत असते काळजी आपल्या लाडक्या बापाची. खरंच सांगतो मित्रा, खरंच सांगतो मित्रा, लेक असते निशाणी आपल्या भाग्याची. खरं सांगतो मित्रा, लेक असते निशाणी आपल्या भाग्याची. धन्यवाद.